From childhood, I loved God.
पण बालपणापासून ना माझं देवावर खूप प्रेम होतं.
I loved God.
माझं देवावर खूप प्रेम होतं, जीवापाड.
I was in St. Joseph's School.
Saint Joseph शाळेत होतो मी खडकीला, convent.
Next to it was the church,
त्याच्या शेजारी चर्च होतं, Roman Catholic church.
Roman Catholic Church. During the short recess,
आणि आमची मधली सुट्टी झाली ना, छोटी मधली सुट्टी,
I had to run to the church.
की मी धावत त्या चर्चमध्ये जायचो.
I was just 9, 10 years old.
9-10 वर्षाचा तेव्हा मी फक्त असीन.
Sit on one of the pews
आणि जाऊन एका बाकावर बसायचो
and look at the cross.
आणि त्या क्रॉसकडे, वधस्तंभाकडे बघत राहायचो.
Why? I don't know.
माहित नाही मला का, का मला माहित नाही.
As soon as the bell would ring, I would go to the
आणि घंटा वाजली की शाळेत पळून जायचो.
long recess also again I would sit.
मोठ्या मधल्या सुट्टीमध्ये सुद्धा मी जाऊन तिथे बसायचो.
Write a small letter, put it in the crevices of the cross.
छोटं पत्र लिहायचो आणि क्रॉसच्या त्या